कृपया करून हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची हादरवून टाकणारी घटना उघडकीस आलेली आहे. 16 नोव्हेंबर रोजी गावातील 24 वर्षीय विजय संजय खैरनर याने या चिमुरडीवर प्रथम अत्याचार केला आणि नंतर तिचे डोके दगडाने ठेचून अमानुषपणे हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी विजय खैरनर याला ताब्यात घेतले आहे. या भयानक घटनेमुळे परिसरात भीती आणि प्रचंड रोषाचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रकरणाची अत्यंत गांभीर्याने चौकशी करत आहेत. दरम्यान, पीडित मुलीचा मृतदेह जेव्हा तिच्या राहत्या घरी आला त्यावेळी आक्रोश झाला मित्रांनो. आणि या चिमुकलीच्या नातेवाईकांची दशा आपण समजून घेऊ शकतो. या चिमुकलीला न्याय मिळवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा या हरामखोरांना धडा शिकवण्यासाठी आपल्या देशात एक कायदा बनवायलाच हवा. आणि मित्रांनो, अशा या हरामखोरांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.